नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की दुष्काळी परिस्थितीमध्ये किंवा पाणी कमी असल्यानंतर कमी पाण्यामध्ये ऊस पीक कसं टिकवायचं, त्याच्यावरती फवारणी कुठल्या रीतीने घ्यायची आहे तर ती. तर आज आपण या ठिकाणी आमच्या N S L sugars limited unit number तीन जय महेश पवारवाडी या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. सध्या आम्ही आमच्या निपाणी टाकळी या डिव्हिजनमध्ये आहोत, त्याचबरोबर त्याच गावामध्ये आम्ही आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे की आता सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे, पाणी कमी आहे आणि अशा रीतीने काय होत होतंय शेतकरी बंधूंनो, पानं हे ऊसाची पानं हे पिवळे पडत आहेत. पाणी कमी असल्यामुळं त्या ठिकाणी नियोजन कुठल्या पद्धतीनं आपण करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय आहे, आपल्याला सगळ्यात पहिले फवारणी करायची, ती म्हणजे पहिली फवारणी करायची आता अशा परिस्थितीमध्ये. आता हे प्लॉट बघून घ्या, या प्लॉटमध्ये पाचट ठेवलेली आहे, पाचट ठेवलेली आहे, पण पाणी कमी असल्यामुळं काय व्हायला लागलंय की त्या ठिकाणी पोषक असे अन्नद्रव्य म्हणा किंवा पाण्याची कमतरता म्हणा, ती प्लॉट हा खराब होत चाललाय, प्लॉट हा सुधरत नाही. मग अशा कंडिशनला आपल्याला काय करायचं शेतकरी बंधूंनो, अडीच किलो युरिया अधिक अडीच किलो पोटॅश, प्लेन पोटॅश तो आपल्याला घ्यायचा आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये अडीच किलो पोटॅश आणि अडीच किलो युरिया आपल्याला मिक्स करायचा आणि फवारणी करायची. त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की एक महिना आपल्या शेतात पाणी जरी नसेल तरी आपल्या जे पानातून, ऊसाच्या पानातून जे बाष्पीभवन होणार आहे ते बाष्पीभवन होत नाही. त्याचबरोबर एक महिना मध्ये एक पाळी पाणी दिल्यासारखा आधार त्या ठिकाणी ऊस पिकाला मिळतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की आता हे जे पानं पिवळे पडते, हे बघा तुम्ही इथे या ठिकाणी काय होते, हे जे पानं पिवळे पडते तर बऱ्याच जणांचे मला फोन येतात की हे पानं पिवळे पडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कुठल्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तर लक्षात ठेवा, जर आपल्या ऊस पिकाचे पानं पिवळे पडत असतील तर त्याला आयर्न क्लोरोसिस म्हणजे मराठीत त्याला केवडा म्हणतात, हा रोग झालेला असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला काय नियोजन करायचे आणि पानं पिवळे पडू नये, पाणी कमी असतं, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, पन्नास एम एल युरिया म्हणजे वॉटर सोल्युबल जे युरिया आहे, नॅनो युरिया सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पन्नास एम एल युरिया घ्यायचा आहे. त्याचबरोबर पन्नास एम एल सागरिका हे औषध मार्केटमध्ये मिळतं तर ते घ्यायचं आहे. वीस ग्रॅम फेरस सल्फेट आणि वीस ग्रॅम झिंक सल्फेट आपल्याला पंधरा लिटरच्या किंवा वीस लिटरच्या फवाऱ्यामध्ये मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं, त्याची फवारणी घ्यायची आहे. आणि दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं संगोपन आपल्याला चांगल्या रीतीनं करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाणी नाही, मग शेतकरी काय करताय की ऊस डायरेक्ट मोडताय आणि त्या ठिकाणी काय करताय, ऊस मोडून टाकूनच त्या ठिकाणचा मार्ग ते चूज करतात. परंतु तसं न करता जशाच तसा तुम्ही खोडवा ठेवा. एखादा पाऊस होईल, अवकाळी पाऊस होईल किंवा अवकाळी पावसाची वाट न बघता आपण एक एक सडीआड एक पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर मी जे सांगितलेलं आहे अडीच किलो युरिया आणि अडीच किलो पोटॅश हा शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारल्यानंतर हे तुमचं ऊस पीक त्या ठिकाणी टिकू शकतं. त्यामुळं कुणीही ऊस पीक त्या ठिकाणी मोडायचं नाहीये. ऊस पिकाचं संगोपन आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अधिक माहिती लागली तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, फोन करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही माझ्याकडनं जाणून घेऊ शकता. धन्यवाद.